त्यामध्ये प्रामुख्यानं लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे प्रमुख पदाधिकारी राज्यातून एकत्र आलेले होते त्यांच्याबरोबर चर्चा झाली सर्व जिल्हा प्रमुखांचं पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेतलं आणि सध्या निवडणूक जे दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत आणखी तीन टप्पे बाकी आहेत आणि सध्याचं राज्यातलं वातावरण पाहता शिवसंग्रामनी असा निर्णय केलेला आहे की येत्या ही लोकसभा होईपर्यंत लोकसभेची निवडणूक पूर्ण होईपर्यंत आपण राज्यामध्ये शिवसंग्राम म्हणून तटस्थेची भूमिका घ्यायची तटस्थ राहायचं कोणत्याच पक्षाच्या समर्थनार्थ भूमिका घ्यायची नाही असा निर्णय या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये झालेला आहे झाला असं वाटतं तुम्हाला आणखी दोन टप्पे आता होऊन गेलेले आहेत सुरुवातीपासून शिवसंग्राम संघटना ही महायुतीच्या प्रचारामध्ये उतरलेली होती आता हे दोन टप्पे झाल्यानंतरच तुम्हाला तटस्थ हवा असं का वाटत नाही दून तुम्ही याच्या बाबतीमध्ये मगाशीच प्रदेशाध्यक्षांनी आपल्या निवेदनामध्ये स्पष्ट केलेलं आहे सर्वप्रथम आपणा सगळ्यांना संबोधित करण्यासाठी खूप उशीर झाला त्याच्याबद्दल मनापासून माफी चाहते आपण म्हणाला त्याप्रमाणे उशीर झालेला नाही आहे कारण आम्ही या बाबतीमध्ये भूमिका यापूर्वी देखील स्पष्ट केलेली होती की बीड लोकसभेच्या अनुषंगाने निर्णय झाल्यानंतरच या बाबतीमध्ये शिवसंग्रामची राज्यस्तरावरची भूमिका स्पष्ट करता येऊ शकेल आणि बीड विधानसभेचा हा चौथा टप्पा असल्यामुळे ही गोष्ट होणं स्वाभाविक होत लोकसभा लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर मात्र आम्ही पुन्हा राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊ आणि विधानसभेच्या निवडणुकीची निश्चितपणे तयारी केली जाईल शिवसंग्राम विधानसभेच्या बारा जागा लढवणार आह आहोत हे गेल्या बैठकीमध्येच आम्ही जाहीर केलेलं आहे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जी काही रणनीती आखावी लागेल स्वतंत्रपणे ती लढत असताना त्याच्यामध्ये ज्याची मदत ज्या पक्षांची मदत घ्यावी लागेल त्या पक्षाची मदत घेऊ किंवा ज्यांच्याबरोबर अलायन्स करावं हो लागेल त्यांच्याबरोबर पुन्हा अलायन्स करायचा प्रयत्न तटस्थितीची भूमिका घेतलेली आहे आता आपल्या माध्यमातून जाहीरपणे सांगतोय ना मा तट चर्चा निवडणूक प्रक्रिया सुरू व्हायच्या अगोदर आमच्या चर्चा होतच होत्या मागितल्या होत्या नाही त्यावेळेला मागितल्या नव्हत्या आणि त्याच्या बाबतीतलं निवेदन ताईंनी मागच्या प्रेसमध्ये दिलेलं आहे पण तुमची नाराजी आहे का माहिती कारण की सुरुवातीला तुम्ही माहिती सोबत होता नंतर तरी ताई शरद पवार यांच्या भेट सुद्धा झालेल्या होत्या परत त्या देवेंद्र फडणवीस यांना भेटला या सगळ्याच्या दरम्यान तुमचं समाधान झालं नाही म्हणून तुम्ही आता सतत भूमिका घेतात तुम्ही बघू शकणार याच्या बाबतीमध्ये कसं असतं राजकारणामध्ये आनुषंगिक भूमिका असतात त्यामुळे नाराजीचा किंवा राजी नाराजीचा प्रश्नच उद्भवत नाही हे योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये राजकारणाला महत्व असतं आणि आमची भूमिका ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याचीच होती निवडणूक केली होती याच्या बाबतीमध्ये यापूर्वीच्या संबोधनामध्ये देखील हे स्पष्ट केलेलं होतं की मुळामध्ये बीड लोकसभा लढवावी अशी ही जनतेतून आलेली ती मागणी होती आणि त्याच्यानंतर मग आमच्या संघटना पातळीवरती हा विचार झालेला होता पवार साहेबांसोबत चर्चाही झाली होती काय यापूर्वी आपलं पुरेसं बोलून देखील झालेलं आहे की जनतेची मागणी होय जनतेची मागणी असताना मग तुम्ही जनतेचा सन्मान का केला जनतेचा सन्मान करण्याच्या अनुषंगानेच बीडमध्ये जी मी दुसरी प्रेस घेतलेली होती की मी उमेदवारी करणार नाही किंवा लोकसभा लढवणार नाही हा जो निर्णय जाहीर केला त्या बाबतीत या मी तपशिलाने बोलले होते की जनतेच्या निर्णयाचा आदर करण्याचा ठरवूनच आमच्या पक्षाच्या वतीने पुढे लढता येऊ शकतं का हे पाहण्यासाठी जी पूर्ण म्हणजे अकरा विधानसभा मतदारसंघाची चाचपणी आहे ती निवडणूक लढविण्याच्या अनुषंगाने ज्या काही अनुषंगिक बाबी असतात त्या सगळ्या बाबींची सखोल तपासणी केल्यानंतरच या निर्णयाप्रत आले की जनतेची जरी मागणी असेल आणि जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच परत एकदा मी रिपीट करते की जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच या अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये सखोल पाहणी करून अनेकांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे ताई तुम्ही आता म्हणताय तटस्थ राहणार एकदा पूर्ण तुमची आजच्या बैठकीचं ब्रीफ जी भूमिका झाली किंवा चर्चा झाली ती तुम्ही एकदा क्लिअर करा आणि विधानसभेबाबतचंही क्लिअर करा जे शिंदे प्रदेश अध्यक्षांनी मगाशीच आपल्या पुढे क्लिअर केलेलं आहे की राज्य कार्यकर्मीच्या बैठकी पश्चात लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसंग्रामने सध्या तटस्थ राहण्याचा निर्णय केलेला आहे आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर शिवसंग्राम आपल्या विधानसभेच्या भूमिकेची मांडणी परत एकदा नव्याने करणार आहे परंतु प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांनी हे ठामपणे सांगितलेलं आहे की शिवसंग्राम विधानसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी त्या त्यावेळी कराव्या लागतील त्या करण्याचे आमच्या पुढे पर्याय खुले आहेत प्रदेशाध्यक्ष साहेबांनी मगाशी सांगितले की आपल्या माध्यमातन हा निर्णय जाहीर केलेला आहे

आजच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये शिवसंग्रामने ठरवलेलं आहे की कुठल्याही राजकीय पक्षाला समर्थन द्यायचं नाही तटस्थ भूमिका घ्यायची एवढंच आमच्या बाजूने आपल्याला निवेदन नाही हे आपल्या समोर सांगायची काही आम्हाला वाटत नाही दोन्ही काय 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 तुम्हाला हो महायुती आणि कुठल्याही प्रस्तावाच्या बाबतीमध्ये चर्चा केली जाणार नाही हे ताईंनी मागच्या प्रेस मध्ये सांगितलेलं ठेंच्या पाऊल टाकतात एका ते तिकडे गेले त्यांच्यासोबत करायचं काय कार्यकर्ता हा पक्ष पक्षाकरता काम करतो निवडणुकीत त्याला कुठेतरी पद मिळेल कुठेतरी काहीतरी उमेदवारी मिळेल ह्या आशे तुमच्यासोबत हे मागे उभारले सगळे लोक आहेत तर शेवटी कार्यकर्त्यांना संभ्रम आहे कार्यकर्त्यांशी सगळी कार्यकर्त्यांशी चर्चा करून ही लोकसभेची निवडणूक आहे ही देशाच्या पातळीवरती निवडणूक आहे याच्यामध्ये आम्ही कुणीही इलेक्शन लढवत नाही कार्यकर्त्याची विचारविनी मी करूनच हा निर्णय घेतलेला आहे फडणवीसांनी बोलवलं किंवा पवारांनी बोलवलं तर जाणं निवडणूक झाल्याच्या नंतर भेटीला नक्की जाऊ आधी नाही निवडणुकीच्या पूर्वी नाही महायुती किंवा मंगलच्या लोकांना तुम्ही मतदान करणार नाही आता जे सगळे तुमचे सोबतचे लोक आहेत म्हणजे नोटाला मतदान करतात मतदान करणार नाही असं म्हटलेलं नाहीये साहेबांनी त्यांनी काय सांगितलं की आमची भूमिका तटस्थ कशी असेल की कुठल्याही पक्षाला पाठिंबा असणार नाही पाठिंबा देणे आणि मतदान या दोन्ही बाबी एकदम भिन्न आहेत ना असं अजिबात होत नाही कुठल्याही पक्षामध्ये किंवा संघटनेमध्ये वैयक्तिक भूमिका कुणीही घेत नसतं मगाशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांशी चर्चा करून त्यांच्या सहमतीने हा निर्णय घेतलेला आहे पाठिंबा देणे आणि वैयक्तिक मतदान करणे या दोन्ही बाबी निराळ्या आहेत मुळात आम्ही लोकसभा निवडणूक लढतच नाही आहोत लढत जर असतो तर ह्या बाबीचा कदाचित आम्ही वेगळ्या परिमाणामध्ये विचार केला असता लोकसभा निवडणूक जेव्हा आम्ही लढत नाही आहोत तेव्हा संघटनेचं आणि पक्षाचं हित विचारात घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे या जर तर असा काही म्हणजे सध्या अर्थ नसतो तो ह्या सगळ्या भूमिका परिस्थिती सापेक्ष असतात त्यामुळे त्यावेळेस जी परिस्थिती असेल त्याप्रमाणे ना विधानसभेची वेळेला वेगानं आम्ही मगाशी साहेबांनी सांगितलं की लोकसभा निवडणुका झाल्यानंतर परत एकदा विचारविनिमय करून एकंदरीत सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत